ahmednagar जिल्ह्यात मोहरम सण शांततेत साजरा करा असं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलंय. मुस्लिम धर्मियांचा मोहरम उत्सव सुरू असून यानिमित्त अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जिल्हाधिकारी सालीमठ बोलत होते. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, महापालिकेचे उपायुक्त सौरभ जोशी यांच्यासह शांतता समितीचे, उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ म्हणाले, अहमदनगर जिल्ह्यात होणारे सण उत्सव शांततेत आणि आनंदात साजरे करण्याची आपल्या जिल्ह्याची परंपरा आहे, ती कायम ठेवत मोहरम उत्सव शांततेत साजरा करावा. सणादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार न घडता अत्यंत शिस्तबद्ध रीतीने आणि शांततेच्या वातावरणात सण साजरा करण्याची जबाबदारी उत्सव समितीतील पदाधिकारी तसेच सर्व नागरिकांची आहे. सर्वांनी एकत्र येत अत्यंत आनंदाने आणि शांततेत सण उत्सव साजरे करावे असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी यावेळी केलं. तसेच आषाढी वारीसाठी पंढरपूर येथे जाणाऱ्या वारकऱ्यांकरिता प्रशासनामार्फत अनेक सोयी सुविधा गतवर्षापासून उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच मोहरम सणासाठी नागरिकांना आवश्यक त्या सर्व सुविधा प्रशासनामार्फत उपलब्ध करून देण्यात येतील. मोहरम सणानिमित्त मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची दुरुस्ती करून घेण्यात यावी, तसेच मार्गावर आवश्यक ती विद्युत व्यवस्था करावी, शौचालय, पिण्याचं पाणी यांसह आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी सालीमठ यांनी यावेळी दिले. तर यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला म्हणाले, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून मोहरम सण शांततामय वातावरणात साजरा करावा. मिरवणुकीदरम्यान डीजेचा वापर करण्यात येतो. ध्वनी प्रदूषणाबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या सूचनांचं पालन करण्यात यावं. मर्यादेपेक्षा अधिक डीजेचा आवाज होणार नाही याची काळजी घ्यावी. मिरवणुकीत डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. तसेच मिरवणुकीसाठी ठरवून दिलेल्या मार्गानेच मिरवणूक काढण्यात यावी. यात कुठल्याच प्रकारचा बदल होणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर या बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्य तसेच उत्सव समितीचे पदाधिकारी यांनी देखील महत्त्वाच्या सूचना केल्यात. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.